जय भीम, नमो बुद्धाय. आपण वाचन करीत आहोत बुद्ध आणि त्यांचा धम्म, प्रथम खंड भाग 1 यामधील बुद्धाचा जन्म. शुद्धोधन घरी सिद्धार्थ गौतमाचा जन्म झाला. त्याची जन्मकथा अशी आहे. ग्रीष्म ऋतूच्या मध्यात आषाढ महिन्यात वर्षोत्सव साजरा करण्याची शाक्यांची परंपरा होती. राज्यातील सर्व शाक्य हा उत्सव साजरा करीत असत. त्याचबरोबर राजकर्त्या कुटुंबातील सदस्यही ह्या उत्सवात भाग घेत. साधारणपणे हा वर्षोत्सव 7 दिवसपर्यंत साजरा करण्याची शाक्यांची प्रथा होती. एके प्रसंगी महामायेने हा उत्सव थाटामाटात पुष्पगंधासहित अमोद प्रमोदाने साजरा करण्याचे ठरवले, परंतु त्यात मादक द्रव्य सेवनाला बंदी होती. 7व्या दिवशी ती प्रातःकाळी जागी झाली. तिने सुगंधी जलाने स्नान केले. तिने 4 लाख कार्षापण मुद्रा दान केल्या. तिने स्वतःला मौल्यवान आभूषणांनी अलंकृत केले. तिने स्वेच्छेने सर्वोत्तम भोजन ग्रहण केले. तिने व्रत घेतले आणि त्यानंतर ती राजमहालातील सुंदर सुशोभित शयनमंदिरी शयनासाठी गेली. त्या रात्री शुद्धोधन आणि महामाया यांचा सहवास घडला. महामायेला गर्भधारणा झाली. राजशय्येवर तिला गाढ निद्रा आली. तिला निद्रेत एक स्वप्न पडले. स्वप्नात तिला दिसले की 4 लोकपालांनी तिला निद्रिस्त स्थितीतच उचलले आणि हिमालयातील एका सपाट भूमीवर मोठ्या शालवृक्षाच्या छायेत आणून ठेवले आणि ते सर्व एका बाजूला उभे राहिले. त्यानंतर त्या 4 लोकपालांच्या गृहिणी त्या ठिकाणी आल्या आणि त्यांनी तिला मानस सरोवराकडे नेले. त्यांनी तिला न्हाऊ घातले. तिला स्वच्छ वस्त्रे परिधान करावयास दिली. तिला सुगंधी द्रव्ये माखली. तिला त्यांनी पुष्पांनी अलंकृत केले. जणू महामाया एखाद्या दिव्यात्माच्या स्वागतासाठी सज्ज झाली. त्यानंतर सुमेध नावाचा एक बोधिसत्व महामायेपुढे उपस्थित झाला आणि म्हणाला, या पृथ्वीतलावर माझा शेवटचा जन्म घेण्याचा मी निर्णय घेतला आहे. काय तू माझी माता होशील? ती म्हणाली, होय, मोठ्या आनंदाने मी याचा स्वीकार करते. या क्षणी महामाया जागी झाली. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी महामायेने शुद्धोधनाला आपले स्वप्न सांगितले. या स्वप्नाचा अर्थ कसा लावावा हे शुद्धोधनाला समजले नाही. म्हणून त्याने स्वप्नविद्येत प्रवीण अशा 8 ब्राह्मणांना आमंत्रित केले. हे 8 ब्राह्मण म्हणजे राम, ध्वज, लक्ष्मण, मंत्री, यत्र, सुयम, सुभोग आणि सुदत्त हे होत.
शुद्धोधनाने त्यांच्या स्वागत सत्काराची योग्य ती तयारी केली. त्या ब्राह्मणांच्या स्वागतासाठी त्यांच्या वाटेवर पुष्पवृष्टी केली गेली. त्यांच्यासाठी उच्चासने मांडली गेली. शुद्धोधनाने त्या ब्राह्मणांची दानपात्रे सोन्या चांदींनी भरली. तूप, मधु, शर्करा मिश्रित दुधात शिजवलेल्या उत्तम प्रतीच्या भाताचे भोजन त्यांना दिले. शुद्धोधनाने त्यांना वस्त्रपावणे आणि ताम्र वर्णी गायी दान दिल्या. जेव्हा ब्राह्मण संतुष्ट झाले तेव्हा शुद्धोधनाने महामायेचे स्वप्न त्यांना सांगितले व त्याचा अर्थ कथन करण्याची विनंती केली. ब्राह्मण म्हणाले, चिंता करू नये, तुम्हाला पुत्ररत्न प्राप्त होईल. त्याने गृहस्थ जीवन स्वीकारले तर तो चक्रवर्ती राजा होईल आणि गृहत्याग करून संन्यासाचे जीवन जगण्याचा निर्धार केला तर तो बुद्ध होईल. लोकांना अज्ञान अंधकारातून मुक्त करणारा बुद्ध होईल. तेलाने काठोकाठ भरलेले पात्र धारण करावे त्याप्रमाणे महामायेने बोधिसत्वाला 10 महिने आपल्या गर्भात धारण केले. जसा तिचा प्रसव काळ जवळ येऊ लागला तशी तिने प्रसूतीसाठी आपल्या माहेरी मात्यापित्याकडे जाण्याची इच्छा व्यक्त केली. आपल्या पतीला उद्देशून ती म्हणाली, मी माझ्या पित्याकडे देवदह येथे जाऊ इच्छिते. तुला माहीत आहे की तुझी इच्छा मला प्रमाण आहे. शुद्धोधन उत्तरला. तिला सुवर्णाच्या पालखीत बसवून वाहक, सेवक व मोठा लवाजमा देऊन त्याने तिची पितृगृही रवानगी केली. महामायेच्या देवदहाच्या वाटेवर शालवृक्षाचे एक सुंदर वनोद्यान होते. या वनोद्यानात विविध प्रकारच्या पुष्पाच्छादित आणि पुष्पाविहीन अशा वृक्षराजी होत्या. हे वन लुंबिनी वन म्हणून प्रसिद्ध होते. जशी महामायेची पालखी या वनातून जाऊ लागली तसे लुंबिनी वन हे दिव्य अशा चित्रतला वनासारखे किंवा एखाद्या महाप्रतापी राजाच्या स्वागतासाठी उभारलेल्या सालंकृत शामियानासारखे भासू लागले. वनातील वृक्षराजी खालपासून वरपर्यंत फलपुष्पांनी भरगच्च बहरली होती. असंख्य विविध रंगी मधमाशा विभिन्न स्वरांनी गुंजारव करीत होत्या. विविध पाखरांचे थवे मधुर गान गात होत्या. हे मोहक दृश्य पाहून या रम्य वनात थोडा वेळ थांबून वनक्रीडा करावी असे महामायेच्या मनात आले. तिने वाहकांना पालखी शालवनात उतरविण्यास सांगितली व वाट पाहण्याची आज्ञा केली. महामाया पालखीतून उतरली आणि एका भव्य शालवृक्षाकडे गेली. मंद मंद सुगंधित वारा वाहत होता आणि वृक्षाच्या शाखा वर खाली झुलत होत्या. महामायेला त्या वृक्षाची झुलणारी एक शाखा पकडण्याची इच्छा झाली.
भाग्यवश त्या वृक्षाची एक शाखा महामायेच्या हाती सहज येऊ शकेल एवढी खाली आली. महामायेने टाचा उंचावून ती शाखा धरली. त्वरित शाखेने वर झोका घेतला. त्याचबरोबर महामाया ही एकाएकी वर उचलली गेली. या आघाताने महामायेला प्रसव वेदना होऊ लागल्या. शालवृक्षाची शाखा हाती असतानाच महामायेने उभ्या उभ्या पुत्राला जन्म दिला. पुत्राचा जन्म ख्रिस्तपूर्व 563 साली वैशाख पौर्णिमेच्या दिवशी झाला. शुद्धोधन आणि महामायेचा विवाह होऊन बरीच वर्षे लोटली होती, परंतु त्यांना संतान नव्हते. जेव्हा त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले तेव्हा शुद्धोधन, त्यांचे कुटुंब आणि समस्त शाक्यांनी पुत्रजन्माचा हा सोहळा मोठ्या आनंदाने थाटामाटात साजरा केला. पुत्र जन्मसमयी कपिलवस्तूवर राज्य करण्याची शुद्धोधनाची पाळी होती, म्हणूनच त्याला राजा म्हणून संबोधले जात असे. स्वाभाविकच पुत्राला राजपुत्र म्हणून संबोधले जाऊ लागले.